आपल्या जुने जाग्यावर भेटना. हे गाण्याचे कलाकार किरण वरठा या ठिकाणी आलेले आहे, त्यांनी स्टेजवरती यायचं आहे.
अरे, स्टेज समोर वाजवत आहे.
किरण वरठा. त्याचबरोबर आपल्या पालघरमधील गायक प्रकाश फडवणे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी सुद्धा स्टेजवरती यायचं आहे. आणि तुम्ही ऐकलंच असेल गाणं, होती ती पोरी दिस उभे, लांब लांब केस ती नाच उभे. प्रीती भोये या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांनी सुद्धा स्टेजवरती यायचं आहे. आणि त्याचबरोबर बायका काढत हातावर रांगत हे गाण्याचे कलाकार सुद्धा इथे दीक्षा खान उपस्थित आहे, त्यांनी सुद्धा यायचं आहे. आणि त्याचबरोबर आपले सर्वांनी स्टेजवरती यायचं आहे. कमलेश काकड, त्यांनी सुद्धा स्टेजवरती यायचं आहे. सर्व यूट्यूब कलाकार आहेत, त्यांच्यासोबत आलेले मंडळी, त्यांनी सुद्धा स्टेजवरती यायचं आहे. मी काचरे